नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. वारंवार या परिसरामधील अनेक अशा समस्या आपल्यापर्यंत येत होत्या. सध्या आपण बदलापूर पश्चिम परिसरामधील वालवली ते मांजर्ली हा जो रस्ता आहे त्याची दुर्दशा कशी झालेली आहे ते या लाईव्हच्या माध्यमातून दाखवणार आहेत. हा रस्ता कमी नाहीये, हा मोठा रस्ता आहे आणि इथे प्रत्येक ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य आहे. त्यामुळे आज आपण डायरेक्ट जे आहे गाडीवरतूनच हा लाईव्ह दाखवणार आहोत, कारण हा मार्ग एक दोन ठिकाणी नाही तर संपूर्ण ठिकाणी खड्डेच खड्डे इथे झालेले आहेत. हे बघा, हा सुद्धा जर आपण बघत असाल तर संपूर्ण रस्त्यामध्ये खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे समजण्याला मार्ग उरत नाहीये. याच्यावरती तात्पुरतं जर आपण बघत असाल तर ठिगळपट्टी करण्यात आलेली आहे. जशा पद्धतीने आपण कपड्यांना एखादी ठिगळ लावतो तशाच पद्धतीने जे आहे फक्त तात्पुरते इथे खडी जी आहे आणून टाकण्यात आलेली आहे. आणि हा आहे आपला बदलापूर पश्चिम परिसरामधील वालवली ते मांजर्ली हा रस्ता. आता आपण पुढे जाणार आहोत. थोड्याफार प्रमाणामध्ये हा रस्ता इथपर्यंत चांगला आहे आणि तिथून पुढे गेल्यावरती परत तशाच पद्धतीचा आहे, तर ते आपण संपूर्ण जे आहे आज बघत आहोत. खरं तर कितीतरी महिन्यांपूर्वी सुद्धा हा रस्ता दुरुस्त करण्यात आला होता, पुन्हा तीच तीच अवस्था होते आहे. मात्र व्यवस्थितरित्या एकाच वेळेला व्यवस्थित छान सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा हा रस्ता का केले जात नाही? आज सकाळी सुद्धा इथे एक मोठा अपघात होता होता राहिलेला आहे. आता शाळेला सुद्धा सुरुवात झालेली आहे. बघा हा रस्ता, आणि ज्या वेळेला पाऊस जास्त प्रमाणामध्ये येतो त्यावेळेला जी खोली आहे पाण्याची ती सुद्धा समजत नाही आणि त्याच्यामध्ये वाहनं जे आहेत अडकून अपघात होण्याची सुद्धा दाट शक्यता होते. भरपूर वेळेला इथे ट्रॅफिक सुद्धा होतं, कारण एका साईडनी येणारा जो रस्ता आहे आपला इथे मोठ्या वाहन जे आहेत वाहनं सुद्धा असतात, त्याचबरोबर शाळेच्या बस सुद्धा असतात. रिक्षा चालकांना अनेक अशा समस्यांना इथे सामोरे जावं लागतं. आज सकाळी सुद्धा आपण ज्या वेळेला रिक्षा चालकांचा लाईव्ह केला त्यावेळेस सुद्धा रिक्षा चालकांनी हाच रस्ता दाखवलाय. बघा, मध्येच जर आपण बघितलं तर अशा पद्धतीचं रस्ते जे आहेत तुटलेले आपल्याला दिसत आहेत आणि त्यानंतर मध्ये या टाईपचा नाला आहे, म्हणजे जर इथून एखाद्या वाहन चालकाचा ताबा गेला तर तो डायरेक्ट या नाल्यामध्ये सुद्धा पडू शकतो. तुम्ही सुद्धा या परिसरामधून कधी ये जा करत आहात का? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा नक्कीच सांगत चला. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तेही नक्कीच द्या. सध्या आपण बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आहोत. हा पूर्णच रस्ता खराब आहे, पूर्ण रस्ता. आणि बघा तात्पुरतं पाणी जाण्यासाठी जे आहे इथल्या रहिवाशांनी थोड्याफार प्रमाणामध्ये इथे वाट काढलेली आहे ती पाणी जाण्यासाठी. मात्र हे किती दिवस असंच चालणार, खरंच हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. बघा, प्रत्येक जी गाडी आहे, प्रत्येक जो वाहन आहे तो अपघातग्रस्त रस्त्यातून जातो आहे. इथे त्यांची गाडी जी आहे पलटी होण्याची शक्यता असते. आणि ज्या वेळेस गरोदर महिला वगैरे आहेत त्या रिक्षात बसलेल्या असतात, तर रिक्षा चालकांचं म्हणणं आहे की अनेक वेळेला खूप खूप त्रास होता, खूप समस्यांना सामोरे जावं लागतं. तर हाच एक अपघातग्रस्त रस्ता आहे, याचा लवकरात लवकर जे आहे उपाययोजना या रस्त्यावर झाल्या पाहिजेत. पुढे जाऊया आपण आता. या ठिकाणी तुम्ही सुद्धा प्रवास करतात का? रिक्षा चालकांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे, अनेक वेळेला ह्या समस्या आपल्या पुढे येतात, पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तत्पुरती जी आहे रस्त्यांवरती खडी टाकण्यात येते, तत्पुरती खडी टाकण्यात येते फक्त, बाकी काहीच नाही. पुढे जाऊया. शाळेला आता सुरुवात झालेली आहे. स्कूल बस असू द्या नाहीतर मोठे वाहन असू द्या, ती कित्येक वेळेला या ठिकाणी सुद्धा अडकलेले असतात. पूर्णच रस्ता तसा आहे. आता तरी थोडाफार प्रमाणामध्ये पाऊस कमी आहे म्हणून बघा हा रस्त्याची सुद्धा अवस्था इथे अशी झालेली आहे. आणि ज्या वेळेला पाऊस पडतो त्यावेळेला इथे प्रचंड प्रमाणामध्ये पाणी तुंबलेलं असतं आणि जे नवीन नागरिक आहेत त्यांना समजत सुद्धा नाही की इथे जो रस्ता आहे त्याच्यात किती खड्डे आणि किती रस्ता आहे. त्यामुळे गाडी टाकल्यावरती गाडी ही पलटी होण्याची शक्यता असते. इथे हा एकच परिसर नाही तर बदलापूरमधल्या विविध ठिकाणी हीच समस्या आहे. मात्र पावसाळा तोंडावर आला, पावसाळा चालू झाला तरी सुद्धा याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. परत पुढचं जर दिशेने आपण जाऊन आता ते बघणार आहोत, संपूर्ण रस्ता आपण बघत आहोत, तिथपासून आपण आलेलो आहोत आणि पूर्णच एमआयडीसी साईडला जेव्हा आपण जातो बदलापूर पूर्व विभागामध्ये तेव्हा त्या दिशेने सुद्धा हीच परिस्थिती आहे. मात्र बदलापूरकरांच्या ह्या ज्या समस्या आहेत त्याच्या का ऐकले जात नाही, कोणी का याच्याकडे लक्ष देत नाही, खरंच हा एक प्रश्नचिन्ह आहे. इथे
खडी टाकली.
खडी टाकून ठेवतात फक्त तात्पुरती जी आहे. बघा इथे सुद्धा नको तसं स्पीड ब्रेकर करून ठेवलंय, नको तसे खडी खडी टाकलेली आहे ही, आणि ही अशा प्रमाणात आहे की एक पाऊस आला की ती खडी मात्र वाहून जाते.
खडी खडी कालच टाकली, काल टाकली, काल.
आता ही पुन्हा काल टाकण्यात आलेली आहे ही खडी जी आहे तात्पुरती टाकली आहे, उलट त्या खडीमुळे जे आहे तलावासारखं परिस्थिती इथे निर्माण होते. चला पुढे जाऊया. रिक्षा पलटी होण्याची दाट शक्यता आहे इथे सगळ्याच ठिकाणी. एखाद्या ठिकाणी खड्डा असेल तर ओके आहे, परंतु प्रत्येकच पूर्णच रस्ता म्हणजे खड्ड्यातच रस्ता आहे हा, पूर्ण रस्त्यात खड्डे नाहीये. कितीतरी अपघात होत असतात. हा बघा हा काय रस्ता आहे, वर्षानुवर्ष होऊन गेले, याच्याकडे कोणीही बघत नाही. जशा पद्धतीचं जे आहे काम सध्या पालिकेच्या माध्यमातून केलं जात आहे सिग्नल यंत्रणेसाठी, तशाच पद्धतीचं जे आहे खड्ड्यांवरती सुद्धा काम करण्यात यावं अशी नागरिकांची मागणी येते आहे. इथले स्थानिक रहिवासी तर या रस्त्याला त्रस्त झालेले आहेत. शाळेत ये जा करण्यासाठी, त्याचबरोबर पुढे अनेक असे मार्ग आहेत, एरंजाड, त्याचबरोबर या साईडला वालवली गाव, साई वालवली गाव, तर या सर्व गावांना जोडणारा हा एकमेव पर्यायी रस्ता आहे. जर दुसऱ्याच दिशेने आपण बघायला गेला तर बदलापूर गावातून चिंतामणी चौक आणि त्या साईडनी मग तिकडून फिरून जावं लागतं सोनवली गावामधून. तर हा एक सोयीस्कर रस्ता आहे. हजारो नागरिक या रस्त्याने प्रवास करत असतात, ये जा करत असतात. वाहन चालक इथे बघा, हा एक रस्ता आहे जो आपण मागे सुद्धा लाईव्ह केला होता, खोदून ठेवलेला आहे. चांगला सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता होतो आणि तो रस्ता झाल्याच्या नंतर कुठल्या तरी पाईप टाकायच्या उद्देशाने जे आहे सीसीटीव्हीचे पाईपलाईन टाकायचे आहेत किंवा पाण्याचा पाईपलाईन टाकायचे आहेत असे सांगून डायरेक्ट चांगला रस्ता हा खोदून ठेवला जातो. थांबायचं एका बाजूला. मात्र सर्वसामान्य जनतेला जे आहे याच्यामधून वाट काढून जावं लागतंय. आता ह्या चांगला रस्ता होता तर तो बाजूला खोदून ठेवला. पुन्हा जर पुढे जाणार असेल आपण तर पुढे चौक आहे, त्या तिथे सुद्धा हीच परिस्थिती आहे. हे बघा, आता ही खडी टाकलेली आहे इथे सुद्धा तात्पुरती खडी. बघा हे हे काय आहे म्हणजे नेमकं आत्ताच काही दिवसांपूर्वी हा रस्ता बनवला आणि तिथं अशा पद्धतीची ही खडी टाकलेली आहे. तिकडून येणारं वाहन तिच्यात अडकून रिक्षा जी आहे ती पलटी होणार नाही तर नेमकं काय होईल, कशा पद्धतीने रिक्षा चालवायची? खरंच रिक्षाच कशाला, स्कूल बस सुद्धा असतात, शालेय वाहनं असतात, व्हॅन असतात. हा एक रस्ता आपण दाखवलेला आहे. अजून तुमच्या परिसरात पण असा रस्ता असेल कुठे तर तोही तुम्ही नक्कीच दाखवा. कमेंट सेक्शनच्या माध्यमातून कमेंट करा, आपण तिथे येऊन त्याची सुद्धा जी दुर्दशा झालेली आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करू. नको तिथे स्पीड ब्रेकर्स आहेत आणि फक्त खड्डे बुजवण्यासाठी एकच पर्याय आहे का, खडी आणायची आणि टाकायची? थांबायचं का थोडं, पाऊस खूप आहे. हे बदलापूर आहे, बदलापूर जे बदलापूर शहर आहे खड्ड्यांमध्ये वसलेलं शहर आहे असं लवकरच नाव पडेल बदलापूरला. तत्पूर्वी जे आहे याच्या उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे. इथे तर गटरवरची झाकणं सुद्धा उघडी आहे, ती बघा, त्या गटरवरची झाकण सुद्धा उघडी आहे तिथे. त्या सुद्धा इकडे सुद्धा तीच परिस्थिती आहे. म्हणजे फुटपाथ वरून लोकांनी चालायचंच नाही तर नागरिकांनी आता रस्त्यांवरून चालायचं आहे. कारण जर चालता चालता आपण मागे एक फुटेज बघितलेला, व्हिडिओ बघितलेला, एक जो मुलगा आहे मोबाईलमध्ये चालता चालता पडला होता.
नशीब अशा पद्धतीचे गटर असते तर तो डायरेक्ट तिच्यातच पडला असता. या ठिकाणी सिग्नल यंत्रणेचं काम आता हाती घेण्यात येणार आहे. मात्र पालिकेला हा रस्ता दिसत नाही आहे का, हा प्रश्नचिन्ह स्थानिक रहिवाशांकडून येतो आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तेही नक्कीच देत चला. हे बघा, नाला झालेला आहे अक्षरशः. या पुढच्या परिस्थिती सुद्धा तशीच आहे, इकडे सुद्धा तीच परिस्थिती आहे. मात्र हा रस्ता अतिशय भयंकर होत चाललेला आहे दिवसेंदिवस. त्यात त्यात ब्लॉक्स लावण्यात येतात. या सगळ्या गोष्टींवरती तुमचे काय मत आहे तेही सांगा. तुमच्या परिसरामध्ये सुद्धा जर असंच काही असेल तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तेही सांगण्याचा प्रयत्न करा. आपण तिथला सुद्धा लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या आपण बदलापूर वालवली पासून ते मांजर्ली पर्यंतचा संपूर्ण परिसर जो आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सकाळी रिक्षा चालक रिक्षा चालकांनी आपल्याला सांगितलं होतं की हा जो रस्ता आहे अतिशय भयानक झालेला आहे आणि ज्या वेळेला आम्ही रिक्षा चालवत असतो त्यावेळेला रिक्षा देखील पलटी होण्याची शक्यता असते. त्यामुळे आता खूप झालं, लवकरात लवकर याच्यावरती जे आहे हा रस्ता चांगला करण्यात यायला पाहिजे, कारण अतिशय समस्यांना जे आहे अतिशय जास्त समस्यांना सामोरे जावं लागतं. बघत रहा आपले बदलापूर. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. सामाजिक प्रश्न दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यामुळे तुमच्याही परिसरामध्ये असं काही असेल तर न घाबरता कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कमेंट करा. तर भेटूया पुढच्या बातमीमध्ये अशाच काही समस्यांसोबत आणि अशाच काही अपडेट सोबत. तोपर्यंत बघत रहा आपले बदलापूर. कमेंट सेक्शनमध्ये आम्ही लवकरच आपले बदलापूरचा संपर्क क्रमांक, त्याचबरोबर आपले बदलापूरचा व्हॉट्सअप ग्रुपची जी लिंक आहे ती मेन्शन करणार आहोत. लवकरात लवकर तुम्ही ती जॉईन करा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.